राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्ताने एस जी विद्यालयात वेशभूषा स्पर्धा संपन्न. कोपरगाव शहरातील श्रीमान गोकुळचंदजी विद्यालयात विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध उपक्रम राबविले जातात. त्याचाच एक भाग म्हणून शनिवार दिनांक 13 जानेवारी 2024 रोजी विद्यालयाचे अध्यक्ष सुप्रसिद्ध उद्योजक कैलास टोळे यांच्या प्रमुख उपस्थितीत राजमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत जयंती साजरी करण्यात आली. यावेळी सचिव दिलीप अजमेरे, सहसचिव सचिन अजमेरे, प्रभारी मुख्याध्यापक गायकवाड सर, पर्यवेक्षिका श्रीमती रायतेताई, सर्व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी या जयंतीचे औचित्य साधत वेशभूषा स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत एकूण 50 विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग नोंदवत राजमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद, mother Teresa, doctor APJ Abdul Kalam, Prabhu Shriram, Hanuman, Bhagat Singh अशा विविध महापुरुषांच्या वेशभूषा धारण करत आपले कलागुण सादर केले.
गंगाधर राव की पत्नी, वर्ष नवल वर्ष की वधू प्रतिज्ञा करती हूँ, जब तक मेरे शरीर में रक्त है, जब तक मेरे श्वास में प्राण है, जब तक मेरे हृदय में धड़कन है, तब तक मैं पूर्ण निष्ठा से झांसी की सेवा करने दूंगी, नहीं झुकने दूंगी झांसी का स्वाभिमान.
कसं चालेल बरं या आभाळ मायेला? माणुसकीचं दुसरं नाव मी सिंधुबाई सपकाळ. धन्यवाद.
जितना कठिन होगा, संघर्ष करना जितना कठिन होगा.
युद्ध कोणाचेही असो, जय पराजय कोणाचाही होवो, पण युद्धात रक्त सांडणार ते मराठी व जीव गमावणार तेही फक्त मराठी. आणि यात आपल्याला काय मिळणार तर बादशाची वाहवा, तोहफा. पण शेवटी शेवटी आपण चाकरच. त्यावर एकच उपाय, आपल्या लोकांनी आपल्या लोकांचं स्वतःचं राज्य निर्माण करायचं, असं सुराज्य, असं स्वराज्य निर्माण करायचं. हर हर महादेव, हर हर महादेव. बाई, जिने छत्रपती शिवाजी महाराजांनंतर मुघलांचा कर्दनकाळ ठरलेली, औरंगजेबला घाम फोडणारी, सलग 150 लढाया जिंकणारी शिवान छत्रपती संभाजी महाराज, मी यांची माता. धन्यवाद.
जगणारा, देशासाठी जगणारा, देशासाठी लढणारा, तुमच्या प्रत्येकाच्या मनात राहणारा मी सैनिक, सैनिकच मी बोलतोय. मैं तिरंगा लहरा कर आऊंगा या मैं तिरंगे में लिपट कर आऊंगा, लेकिन आऊंगा जरूर. भारत माता की.
अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय, घरातली माय यांच्यावर जरी कुणी वाकडे नजरेने बघितलं, त्याची गैर केली जाणार नाही.
फातिमा शेख. मैंने एक बात दिल में ठानी कि मैं लड़कियों को शिक्षण दूंगी, क्योंकि शिक्षा हम सभी के जीवन में आगे बढ़ने और सफलता पाने के लिए बहुत आवश्यक है. शिक्षा के बिना हम जीवन में कभी सफल नहीं हो सकते.
लक्ष्मीबाई प्रतिज्ञा करती हूँ, जब तक मेरे शरीर में रक्त है, तब तक मैं पूरी निष्ठा से इस झांसी की सेवा करूंगी. मैं अपनी झांसी गौरों को नहीं दूंगी. भागो फिरंगी भागो, भागो फिरंगी भागो, मैं इस धरती माँ की बेटी हूँ और मेरे होते हुए कोई भी फिरंगी इस झांसी को हाथ भी नहीं लगा सकता। हम लड़ेंगे ताकि हमारी आने वाली पीढ़ी आजादी का जश्न मनाए। मैं रानी लक्ष्मीबाई वो मशाल बनूंगी जो हर देशवासियों के अंदर आजादी की भूख बनकर देखेंगी। जब बेटी उठ खड़ी होती है तभी विजय बड़ी होती है। मैं अपनी झांसी को रोका नहीं दूंगी। धन्यवाद।
हम हरगिज मिटा सकते नहीं, अपनी आजादी को हम हरगिज मिटा सकते नहीं. सर कटा लेंगे मगर सर झुका सकते नहीं, सर कटा लेंगे मगर सर झुका सकते नहीं. सिर्फ रोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, सिर्फ रोशी की तमन्ना अब हमारे दिल में है. देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद. लिख रहा हूँ अंजाम जिसका, मैं लिख रहा हूँ अंजाम जिसका, कल आगाज आएगा, मेरे लहू का हर एक कतरा इनकलाब लाएगा. इनकलाब जिंदाबाद.
तुम किताबों के आगे झुक जाओ, तुम किताबों के आगे झुक जाओ, ये दुनिया तुम्हारे आगे झुकेगी. अगर सूरज की तरह चमकना है, अगर सूरज की तरह चमकना है तो पहले सूरज की तरह जलना सीखो.
आणि असेच वारंवार कार्यक्रम घ्यावे आणि त्याच्यावर कॉम्पिटिशन होते. कॉम्पिटिशन झालं की बेटर हे प्रोडक्टिव्हिटी मिळते, त्यांना मोटिवेशन मिळतं. असेच कार्यक्रम नेहमी घेत जावे. आणि आत्ता ज्यांना बक्षिसं मिळाले त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. आणि या निमित्ताने तुमच्याकडनं एकच अपेक्षा करतो की ही वेशभूषा झाली, पण यांच्यात जे काही गुण होते आणि ह्या गुणामुळे जो काही समाजाचा फायदा झाला, तर ह्या गोष्टी शिक्षकांनी जर मुलांना शिकवल्या आणि त्या मुलं कसे अंगीकारतील हे जर बघितलं तर मला वाटतं ते फार चांगलं होईल. आणि त्याच्यातून आपण काही खरं झाशीच्या राणी, स्वामी विवेकानंद किंवा जिजाऊ माता आपण इथं प्रोड्यूस करू शकू. त्याचं सर्व श्रेय आपल्या शाळेच्या शिक्षकांना जाईल असं मला वाटतं. त्या दृष्टिकोनातून आपण जरूर.
यावेळी या स्पर्धेत विजयी झालेल्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कला शिक्षक Atul Kotade sir, Gawale sir, Kudke sir, Jagtap sir आदींनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन गोसावी सर यांनी केले. कला शिक्षक अमृतकर सर व उल्हारे सर यांनी परीक्षक म्हणून काम पाहिले.